Christmas, नाताळ म्हणजे येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस आणि येशूच्या जन्माचे प्रतीक म्हणजे गायीचा गोठा. वसईत गायीच्या गोठ्याच्या माध्यमातून श्वास हा विषय घेऊन जनजागृती करण्याचा अतुलनीय प्रयत्न. ख्रिसमस सणासाठी संपूर्ण वसई तालुक्यात मोठ्या प्रमाणात ख्रिसमस देखावे, गायीचे गोठे बनवले आहेत. काही ठिकाणी धार्मिक तर काही ठिकाणी सामाजिक विषयांवर प्रबोधन करण्याच्या दृष्टीने धार्मिक कार्य व सामाजिक बांधिलकी यांचा मेळ बसवला आहे. परंतु वसई तालुक्यातील नानभाट पॅरिशमधील अवी संघटना गेल्या 25 वर्षापासून वेगवेगळे नवीन विषय घेऊन समाज प्रबोधन आणि प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्म यांची सांगड घालत समाजापुढे नवनवीन वैचारिक व समाजहिताच्या विषयांची मेजवानी सादर करीत असतात. या वर्षी अवी संघटनेने श्वास हा अगदी ज्वलंत विषय घेऊन समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न करून जवळपास एका तासात प्रभू येशूचा जन्म, पर्यावरणाचा होत असलेला नाश कसा वाचवता येईल ह्यावरती आधारित, तसेच सर्रास प्लास्टिक वापर, समुद्रकिनारे विद्रुपीकरण, केमिकल कारखाने, केमिकलयुक्त धूर हवेमध्ये मिसळून तसेच इतर प्रकारची पर्यावरणाची होत असलेली हानी ह्यावर कशी मात करता येईल याचे दर्शन घडविले आहे. पर्यावरणाचे संरक्षण आपण केले पाहिजे तरच आपली वसई सुंदर, हिरवीगार आणि आपल्या पूर्वजांनी आपल्याला जशी दिलेली होती तशीच वसई आपण आपल्या पुढच्या पिढीला देऊ शकतो का? त्यासाठी आपल्याला निसर्गाशी कसे वागावे हा संदेश अगदी स्पष्ट शब्दात धार्मिक वातावरणात जनतेसमोर मांडलेला आहे. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन 24 डिसेंबरच्या रात्री ख्रिसमस मिस्सा संपल्यानंतर फादर अब्राहम गोम्स यांनी आशीर्वादित केला. फादर लिओ फर्गोज यांनी प्रार्थना व सर्वांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमास स्थानिक नगरसेवक श्री मार्शल लोपिस, बसीन कॅथलिक बँकेचे संचालक श्री सॅबी डायस, सदर देखाव्याचे लेखक व संयोजक श्री ऑल्विन परेरा, संघटना प्रमुख चार्ल्स लोपिस, संघटनेस नेहमी मार्गदर्शन करणारे व आधार क्लबचे संस्थापक श्री सिल्वेस्टर डिब्रिटो, हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. तसेच नाताळ सणाच्या दिवशी क्रिसमस कार्निवल व इतर सांस्कृतिक कार्यक्रमानंतर तलावातील गायीच्या गोठ्याच्या कार्यक्रमास माननीय श्री राजीवजी पाटील, प्रथम महापौर, वसई विरार शहर महानगरपालिका, माननीय श्री क्षितिज ठाकूर आमदार, आदरणीय फादर निलेश तुस्कानो, फादर जो डिमेलो, तसेच वसई विरार शहर महानगरपालिकेचे वाचनालय प्रमुख श्री मोदीजी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी माननीय श्री राजीवजी पाटील यांनी सर्व ख्रिस्ती बंधू भगिनींना नाताळ सणाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सदर अवी संघटनेच्या तलावातील नाताळ गोठ्याला गेल्या 25 वर्षात आदरणीय बिशप श्री थॉमस डाबरे, माजी पेट्रोलियम मंत्री, सन्माननीय श्री राम नाईकजी, माजी खासदार गोविंदाजी, लोकनेते आमदार श्री हितेंद्रजी ठाकूर असे सन्माननीय व्यक्ती उपस्थित राहून सर्व जनतेला ख्रिसमस नाताळच्या शुभेच्छा दिल्या.